नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, नवभारत स्पॉटलाईट या कॅटेगरीतला हा पहिला व्हिडिओ आहे. या व्हिडिओचा विषय आहे दिल्ली मद्य धोरण घोटाळा नक्की काय आहे आणि केजरीवाल यांना अटक का झाली. मित्रांनो, एखाद्या विषयावर नेमकी माहिती देऊन तुमच्या मनात त्या विषयाबाबत येणाऱ्या प्रश्नांना स्पष्ट उत्तरे देण्यासाठी मी नवभारत स्पॉटलाईट या कॅटेगरीचे व्हिडिओ बनवणार आहे. दिल्ली मद्य धोरण घोटाळा किंवा दिल्ली लिकर पॉलिसी स्कॅम हा केजरीवाल सरकारने 17 नोव्हेंबर 2021 रोजी जाहीर केलेल्या दिल्लीतील नवीन मद्य धोरणाबाबतचा विषय. 2015 साली दिल्लीत केजरीवाल यांचं सरकार निवडून आलं. या सरकारने 4 सप्टेंबर 2020 रोजी त्यावेळी चालू असलेल्या मद्य विक्रीविषयीच्या धोरणाचा अभ्यास करून त्यात सुधारणा सुचवण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींची एक समिती नेमली होती. त्या समितीने 13 ऑक्टोबर 2020 रोजी आपला अहवाल केजरीवाल सरकारला सादर केला. समितीने घाऊक म्हणजेच होलसेल मद्य विक्रीबाबत शिफारस केली की दिल्लीमधल्या होलसेल मद्य विक्रीचा पूर्णतः व्यवहार सरकारी कंपनीद्वारा केला जावा. या समितीने किरकोळ विक्री म्हणजेच दारूचे ठेले किंवा वाईन शॉप चालवण्याबाबत महत्त्वाची सूचना केली की मद्य विक्री व्यवसायात कोणाचीही मोनोपॉली होऊ नये यासाठी दारू विक्रीची लायसन्स नियमितपणे विविध विक्रेत्यांना रोटेशननी द्यावीत. किरकोळ विक्रीची लायसन्स ही पात्रताधारक व्यक्तींना त्यांच्या नावाने द्यावीत, जेणेकरून मोठ्या कंपन्या दारू विक्रीच्या व्यवसायावर आपला कब्जा करू शकणार नाहीत. केजरीवाल सरकारने 17 नोव्हेंबर 2021ला कॅबिनेटची मंजुरी न घेता आपले नवीन मद्य विक्री धोरण प्रसिद्ध केले. या धोरणात तज्ज्ञांच्या समितीने दिलेल्या अहवालाला केराची टोपली दाखवून सरकारी कंपन्या मद्य विक्री व्यवसायातून पूर्णतः बाहेर पडतील आणि सर्व मद्य विक्री व्यवसाय खाजगी कंपन्या, फर्म आणि व्यक्तींच्या हातात दिला जाईल असे ठरवण्यात आले होते. ही नवीन पॉलिसी येण्याच्या आधी 475 किरकोळ विक्रीची दुकानं म्हणजे 54% किरकोळ मद्य विक्री सरकारी कंपन्या करत होत्या. या नवीन धोरणामुळे दिल्ली सरकारचा 9,500 कोटी रुपयांचा महसूल वाढेल अशी मोठी घोषणा केजरीवाल यांनी नवीन पॉलिसी आणताना केलेली होती. प्रत्यक्षात मात्र सर्व मद्य विक्री विशिष्ट खाजगी व्यक्ती व कंपन्यांच्या हातात गेल्याने मद्य विक्रीमध्ये काळा बाजार वाढलेला होता.
2 जून 2022ला काँग्रेस पक्षानं दिल्ली पोलिसात लेखी तक्रार करून या मद्य धोरणांद्वारे कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाला असून त्याची त्वरित चौकशी करावी अशी मागणी केली होती. काँग्रेसच्या वेबसाईटवर अजय माकन यांचे पत्र आजही आपल्याला दिसेल. 8 जुलै 2022ला दिल्ली सरकारचे चीफ सेक्रेटरी नरेश कुमार यांनी आपला एक रिपोर्ट माननीय नायब राज्यपाल VK Saxena यांना सादर केला. या रिपोर्टमध्ये आप सरकारने काही मद्यविक्री परवाना धारकांना अवाजवी फायदे दिले आहेत आणि त्यामुळे दिल्ली सरकारचे 580 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे असा स्पष्ट उल्लेख होता. नवीन धोरणात परवाने देण्याच्या पद्धतीत चुका असल्याचे देखील स्पष्टपणे नमूद केलेले होते. दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाने मद्य विक्री परवाने एका कार्टेलकडे म्हणजे हितसंबंधित व्यक्तींच्या टोळीकडेच दिले गेल्याबाबत आणि त्यामुळे मद्य विक्रीवर मोनोपॉली तयार झाल्याबाबतची चौकशीसुद्धा सुरू केली होती. नायब राज्यपाल महोदयांनी रिपोर्ट मिळाल्यानंतर CBIद्वारा चौकशीची शिफारस केंद्र सरकारला केलेली होती. या मद्य विक्री धोरणाची व त्याद्वारे केलेल्या घोटाळ्यांची सर्वदूर चर्चा होऊ लागल्यावर केजरीवाल सरकारने 31 जुलै 2022ला हे मद्यविक्री धोरण रद्द केल्याचे जाहीर केले. त्यावेळच्या ठरावात या धोरणामुळे प्रतिमहा 193 कोटी रुपयांचा तोटा दिल्ली सरकारला होत असल्याने हे धोरण रद्द करण्यात येत आहे अशी स्पष्ट नोंद केलेली आहे. 17 ऑगस्ट 2022 रोजी CBIने मनीष सिसोदिया आणि अन्य 14 लोकांच्यावर FIR दाखल केली. काही दिवसांनी ED म्हणजे प्रवर्तन निदेशालय यांनी मनी लॉन्डरिंग केल्याबाबतची केस देखील दाखल केली. दोन्ही एजन्सीजनी आप नेते, या व्यवहारात दलाल म्हणून काम करणारे एजंट, CA, आंध्रमधील दारू उत्पादक कंपन्यांचे मालक, YSR Congress आणि BRSचे संबंधित खासदार, आमदार यांची कसून चौकशी केली. या केसमधील भ्रष्टाचाराचा मनी ट्रेल निश्चित केला आणि सुमारे 16 लोकांना चौकशीनंतर अटक केलेली आहे. या केसमध्ये ED व CBIचे आपचे नेते व अन्य लोकांवर आरोप काय आहेत हे आपण आता समजून घेऊ. नवीन लिकर पॉलिसीमध्ये घाऊक म्हणजेच होलसेल मद्य विक्रीची लायसन्स सरकारी कंपन्यांऐवजी खाजगी कंपन्यांना दिली गेली आणि पूर्वी होलसेल मद्य दारू विकणाऱ्या कंपन्यांना 6% नफा कायद्याने मंजूर होता, तो वाढवून थेट 12% केला. ईडीने कोर्टासमोर दाखल केलेल्या कागदपत्रानुसार यामुळे दिल्ली सरकारचे 2873 कोटींचे नुकसान होत होते.
मात्र आप सरकारने हे वाढवलेले 6% स्वतःला किकबॅक म्हणून मिळावे यासाठी वाढवले होते आणि याच उद्देशाने होलसेल मद्य विक्री सरकारी कंपन्यांकडून काढून खाजगी कंपन्यांना देण्यात आली होती असाही आरोप आहे. ईडीच्या आरोपानुसार सुधारित मद्य धोरण जाहीर करण्यापूर्वी आप सरकार आणि साऊथ ग्रुप यांच्यात आर्थिक वाटाघाटी होऊन ते धोरण ठरवण्यात आलेलं होतं आणि त्यात साऊथ ग्रुपचा भरपूर फायदा होईल असं धोरण ठरवण्यात आलेलं होतं. या साऊथ ग्रुपमध्ये हैदराबादचे व्यापारी अरुण पिल्लाई, अभिषेक बॉईनपल्ली, अरबिंदो फार्माचे पी. शरदचंद्र रेड्डी, इंडो स्पिरिट या नावाच्या कंपनीचे समीर महेंद्रू, पानार्ड रिकॉर्ड, बेनाय बाबू, बुची बाबू या उद्योजकांबरोबरच BSR काँग्रेसच्या नेत्या के. कविथा, YSR काँग्रेसचे खासदार श्रीनिवासुलू रेड्डी आणि त्यांचा मुलगा राघव रेड्डी हे राजकीय नेते देखील सामील होते. ईडीच्या आरोपानुसार त्यांच्याकडे केजरीवाल व समीर महेंद्रू यांच्यातील फेसटाईम या व्हिडिओ कॉलिंग ॲपमधील व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, ज्यामध्ये अरविंद केजरीवाल इंडो स्पिरिटचे महेंद्रू यांना सांगताना दिसतात की विजय नायर हा त्यांचा बच्चा किंवा विश्वासू माणूस आहे आणि त्याच्याशी व्यवहार ठरवून पुढे जायला हरकत नाही. हा विजय नायर आम आदमी पार्टीचा कम्युनिकेशन इन्चार्ज आहे. ईडीच्या म्हणण्यानुसार या व्यवहारापोटी ठरलेला 100 कोटी रुपयांच्या किकबॅकचा ॲडव्हान्स केजरीवाल यांनी विजय नायर यांच्यामार्फत स्वीकारलेला आहे. ईडी, CBI आणि इन्कम टॅक्स यांनी केलेल्या तपासात हे निष्पन्न झाले आहे की या 100 कोटी ॲडव्हान्सपैकी 45 कोटी रुपये केजरीवाल यांनी गोवा विधानसभा निवडणुकीत वापरलेले आहेत. यासाठी काही वेळा अंगाडिया म्हणजेच विश्वासू खाजगी कुरिअरची सेवा वापरण्यात आलेली आहे. आप पार्टीसाठी गोव्यामध्ये ज्या लोकांनी सर्व्हे केला त्या लोकांना ज्या अंगाडियांनी 70 लाख रुपयांची रोख रक्कम पोचवली त्या अंगाडियांची स्टेटमेंट ईडीने कोर्टासमोर सादर केलेली आहे. ईडी CBIने केलेल्या सखोल तपासानंतर या केसमधील 4 आरोपी आज माफीचे साक्षीदार झालेले आहेत. त्यामध्ये मनीष सिसोदिया यांचे PA C Arvind, खासदार एम श्रीनिवासुलू रेड्डी, अरविंद फार्माचे सरथ रेड्डी आणि खासदार रेड्डी यांचा मुलगा राघव मगुंटा रेड्डी यांचा समावेश आहे.
ईडीने सुप्रीम कोर्टासमोर 338 कोटी रुपयांचा व्यवहाराचा मनी ट्रेल सादर केलेला आहे. हे पैसे आपने पंजाब, गोवा आणि गुजरात विधानसभा निवडणुकांमध्ये वापरले आहेत असा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणात ईडीने अरविंद केजरीवाल यांना 2 नोव्हेंबर 2023 ते 21 मार्च 2024 या दरम्यान एकूण 9 समन्स बजावली होती. सुरुवातीला केजरीवाल यांनी बेफिकिरीने ईडीच्या समन्सची खिल्ली उडवली. नंतर त्या समन्सविरोधात हायकोर्टात स्थगिती मागितलेली होती. हायकोर्टाने ईडीच्या कारवाईत हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे. 21 मार्च 2024ला ईडीचे अधिकारी 9वे समन्स आणि सर्च वॉरंट घेऊन केजरीवाल यांच्या घरी पोहोचले आणि चौकशीअंती त्यांना अटक करण्यात आलेली आहे. केजरीवाल यांना कोर्टापुढे हजर करून कोर्टाच्या आदेशाने त्यांची आता तिहार जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. आप पक्षाचे अन्य नेते आणि केजरीवाल यांचे म्हणणे आहे की ईडीला केजरीवाल यांच्या घरी रोख रक्कम, दागिने, जड जवाहीर, संपत्तीचे कागदपत्र अशी कोणतीही गोष्ट सापडलेली नाही, त्यामुळे केजरीवाल निर्दोष आहेत आणि त्यांची अटक राजकीय हेतूने केलेली आहे. मुळात केजरीवाल, सिसोदिया यांच्यासारखे उच्चशिक्षित व कायद्याची पूर्ण माहिती असलेल्या व्यक्ती स्वतःच्या घरी रोख रक्कम, जड जवाहीर, कागदपत्रे ठेवणार नाहीत हे ईडीने पण गृहीत धरलेलं असणार. त्यामुळे या गोष्टी मिळाल्या नाहीत म्हणून केजरीवाल निरपराध असल्याचे सिद्ध होत नाही. दुसरा मुद्दा त्यांच्या अटकेचा आहे. दिल्ली मद्य विक्री धोरणात प्रचंड मोठा गैरव्यवहार झाला हे ईडी, सीबीआय यांनी कोर्टापुढे सिद्ध केले आहे. म्हणूनच सिसोदिया, केजरीवाल यांनी अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांना जामीन मिळत नाही. शिवाय 17 नोव्हेंबर 2021ला केजरीवाल सरकारने लागू केलेल्या दिल्ली मद्य धोरण मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या मान्यतेनेच जाहीर केलेले होते, ही गोष्ट उघड आहे. आणि जेव्हा ते धोरण 31 जुलै 2022 रोजी 8 महिन्यानंतर केजरीवाल यांच्या मान्यतेनेच रद्द करण्यात आले, त्या 8 महिन्यात आप सरकारच्या ते धोरण रद्द करण्यावेळच्या ठरावानुसार दिल्ली सरकारचे दरमहा 193 कोटी रुपये या दराने 1544 कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. हे देखील सत्य आप सरकारनेच मान्य केलेलं आहे. त्यामुळे केजरीवाल हे या सर्व प्रकरणात मुख्य सूत्रधार किंवा किंगपिन आहेत हा ईडी व सीबीआयचा आरोप मान्य केला तर केजरीवाल यांची या प्रकरणातील अटक सकृतदर्शनी योग्यच वाटते आहे. ज्यावेळी खटला चालून सत्य बाहेर येईल तेव्हा अधिक तपशील आपल्याला कळेलच.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा शेवट करताना केजरीवाल यांचा एक जुना व्हिडिओ दाखवतोय, तो जरूर पहा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ. जय हिंद, जय सियाराम.
ये कैसा न्याय है इस देश के अंदर? आप भ्रष्टाचार करें, देश को लूटें और फिर आप ही तय करें कि कितने दिन आप हमारे खिलाफ अनशन कर सकते हो, कहां अनशन कर सकते हो. भ्रष्टाचारी लोग तय करें कि उनके खिलाफ हम कितने दिन अनशन कर सकते हैं, कहां कर सकते हैं, क्या कर सकते हैं. ये बात हम नहीं मानने वाले, हमारे को मंजूर नहीं है इस तरह की बात. कानून के अंदर लिखा हुआ है, दिल्ली पुलिस को मैं ये याद दिला देना चाहता हूं, कानून के अंदर लिखा हुआ है कि ये दिल्ली पुलिस की जिम्मेदारी है कि अगर कोई भ्रष्टाचार करे तो उसे तुरंत पकड़ के वो जेल में डाले जांच करके. ये 15 मंत्री इस देश को लूट रहे हैं, उनको क्यों नहीं पकड़ती दिल्ली पुलिस? इनके मामले 5-5 साल, 10, 7-7 साल हो गए इन 15 मंत्रियों के, उनका भ्रष्टाचार दिल्ली पुलिस को आज तक नहीं दिखाई दिया. हमें 10 दिन के अंदर उनको नजर आने लगा कि हम आत्महत्या करने की कोशिश कर रहे हैं. मैं सरकार को कहना चाहता हूं, आज आप इन 15 मंत्रियों को पकड़ के जेल में डाल दो, जहां कहोगे हम आपके साथ चलने को तैयार हैं, अनशन तोड़ देंगे हम आज अपना.
कल को अगर मनीष सिसोदिया चोरी करेंगे तो मनीष सिसोदिया केजरीवाल का कुछ नहीं लगता, उसको जेल जाना पड़ेगा. कल को अगर कोई हमारा मंत्री चोरी करेगा, ये मेरे कोई सगे नहीं लगते, इनको जेल जाना पड़ेगा. कल को कोई हमारा विधायक चोरी करेगा, कोई हमारा सगा नहीं लगता, उनको जेल जाना पड़ेगा. और मनीष, कल को अगर मैं चोरी करूंगा तो मैं भी तुम्हारा सगा नहीं लगता, मेरे को भी जेल जाना पड़ेगा.